नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने अलीकडे 31.70 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही मदत अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि गारपिटामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी आहे. विशेष म्हणजे या मदतीचा काही भाग आधीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला असून उर्वरित रक्कम लवकरच जमा होणार आहे. महाराष्ट्र हे कृषीप्रधान राज्य असून तेथील बहुतांश जनता प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे शेतीवर अवलंबून आहे. गेल्या काही वर्षांत हवामान बदलाच्या परिणामामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटांना सामोरे जावे लागले आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घेतलेला हा निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण ठरला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला सरकारी 10,000 रुपये मिळणार आहे. ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. थेट बँक खात्यामध्ये हस्तांतरित DBT पद्धतीचा अवलंब केल्यामुळे मध्यस्तराचा हस्तक्षेप टळला आहे आणि पारदर्शकता वाढली आहे. महाराष्ट्रातील सर्व विभागांमध्ये नुकसान भरपाईचे वाटप सुरू आहे. प्रत्येक विभागातील शेतकऱ्यांच्या विशिष्ट गरजा लक्षात घेऊन मदतीचे नियोजन करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, नाशिक विभागात द्राक्षे, कांदा आणि इतर नगदी पिकांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होते. या विभागातील शेतकऱ्यांना विशेष मदत मिळणार आहे. द्राक्षाची निर्यात या विभागातून मोठ्या प्रमाणात होत असल्याने अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई महत्त्वपूर्ण ठरणार आहे. महाराष्ट्रातील सर्व विभागांमध्ये नुकसान भरपाईचे वाटप सुरू आहे. प्रत्येक विभागातील शेतकऱ्यांच्या विशिष्ट गरजा लक्षात घेऊन मदतीचे नियोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र प्रवास नाशिक विभाग. नाशिक विभागात द्राक्षे, कांदा आणि इतर अगदी पिकांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होते. या भागातील शेतकऱ्यांना विशेष मदत मिळणार आहे. द्राक्षाची निर्यात या भागातून मोठ्या प्रमाणात होत असल्याने अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. या भागात तूर, हरभरा आणि मका पिकांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होते. तर शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसामुळे या पिकांचे नुकसान झाले आहे.
चाकूर, अहमदपूर आणि बिलोली तालुक्यातील शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात मदत वितरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तूर पिकांना बाजारपेठेत योग्य भाव मिळावा यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. तर शेतकरी मित्रांनो, अमरावती विभागातील बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. या भागात कापूस आणि सोयाबीन पिकाची लागवड मोठ्या प्रमाणावर होते. तर शेतकरी मित्रांनो, विभागातील शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी ही मदत महत्त्वपूर्ण ठरते. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.